नमस्कार शेतकरी मित्रांनो, महसूल विभाग म्हटलं की महसूल विभागामध्ये शेतकऱ्यांची जवळपास सगळीच कामं ही महसूल विभागाशी संबंधित असतात. मग त्यामध्ये सातबाराच्या नोंदी असतील किंवा फेरफार असेल, सातबारावरला नाव कमी करणं असेल, बोजा उतरवणं असेल किंवा एखाद्या वेळेस जमीन घेतली विकली तरी महसूलच्या संदर्भात आपलं काम पडत असतं. आणि मित्रांनो, आता एक ऑगस्ट रोजी महसूल दिन आहे आणि या महसूल दिनानिमित्तच सात दिवसाचा एक महसूल सप्ताह सुद्धा साजरा केला जाणार आहे. आता या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये नेमकं शेतकऱ्याच्या बाबतीतले कोणकोणते चांगले कामं हे महसूल विभाग करणार आहे ते एका शासन निर्णयाद्वारे आपण बघणार आहोत. कारण त्या संबंधीचा शासनाने एक शासन निर्णयच काढलेला आहे की महसूल दिन एक ऑगस्टला आहे, म्हणजे एक ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान महसूल विभागानं कोणकोणते कामं करायचे, यामध्ये जे काही उत्कृष्ट काम करणारे अधिकारी असतील त्यांना पुरस्कार सुद्धा दिला जातो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत जी काही कामं असतात तर ती कोणकोणती कामं करणार आहे महसूल विभाग हे आपण बघणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. तर चला तो शासन निर्णय काय आहे सविस्तर बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, महसूल विभागाअंतर्गत राज्यात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन व दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करण्याबाबत आणि शासन निर्णय निर्गमित झाला आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला. आता यामध्ये जे काही माहिती दिलेली आहे तर ती माहिती अशी आहे शेतकरी मित्रांनो की या शासन निर्णयानुसार एकतर जे काही अधिकारी असतात यांना पुरस्कार दिले जातात आणि जे काही कामकाज असतं त्या कामकाजाबद्दल एक सात दिवसात कामं करण्याचा एक उरकण्याचा कार्यक्रम असतो. आता यामध्ये महसूल विभागाने जिल्हास्तरीय महसुली कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठविणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे इत्यादी कामे वेळच्या वेळी व वेळापत्रकानुसार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा आणि महसूल वसुलीचे उद्दिष्ट पार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्याकरता आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता संदर्भ क्रमांक एक, दोन व तीननुसार दरवर्षीप्रमाणे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा. तसेच महसूल दिनापासून दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभरात महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करण्यात यावा. आता याच्यात महत्त्वाचा मुद्दा हे आहे की जे काही अभिलेख आहेत अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठविणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे, म्हणजे असे चांगले कामं करणारे जे अधिकारी आहेत याचा यामध्ये सत्कार होत असतो. आता या महसूल सप्ताहामध्ये प्रत्येक दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत समाजाच्या विविध घटकातील नागरिकांसाठी पुढीलप्रमाणे विशेष मोहीम, कार्यक्रम, उपक्रम, शिबिर, महसूल अदालती यांचे आयोजन करण्यात यावे. म्हणजे जे काही शेतकऱ्यांच्या बाबतीत कामकाज असेल, समाजाच्या बाबतीत कामकाज असेल, त्यासाठी हा महसूल सप्ताह आहे. आता या सप्ताहामध्ये एक ऑगस्ट म्हणजे पहिल्याच दिवशी महसूल दिन साजरा करणे, महसूल सप्ताहाचा शुभारंभ करणे, महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण व मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र वितरणाचा समारंभ. आणि त्यानंतर दोन ऑगस्टला शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना सदर अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याचा कार्यक्रम. आता यामध्ये जे दोन हजार अकराच्या पूर्वीपासून राहतात अशांना शासकीय जमीन असली तरी ती त्यांना देण्यात येणार. तीन ऑगस्टला पानंद शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतरस्ते आणि पानंद रस्ते. तर शेतकरी मित्रांनो, आता जो काही कार्यक्रम आहे सप्ताहाचा, यामध्ये तुम्ही सुद्धा स्वतः तहसील कार्यालयात जायचं, तिथं त्यांना सांगायचं की असा तुमचा सप्ताहाचा कार्यक्रम आहे, यामध्ये मग आमच्या शिवरस्त्याची शेतरस्त्याची मोजणी करा, त्याची सीमा काय आहे ती दाखवा आणि मग दोन्हीकडून झाडं लावली म्हणजेच तो रस्ता तुमचा पक्का होणार आहे, म्हणजे त्यामध्ये कोणीही अडवणूक करणार नाही. म्हणून हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा एक मुद्दा आहे. त्यानंतर आहे चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनिहाय राबविणे. आता हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. या महाराजस्व अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांचे जे काही प्रलंबित कामे असतात, अडकलेले कामं, अधिकारी करीत नाहीत असे कामं, हे कामंसुद्धा या माध्यमातून करून घेता येतात. मात्र ते आपल्याला करून घेणंसुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर पाच ऑगस्ट विशेष सहाय्य योजनेतील डी बी टी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून डी बी टी करून अनुदानाचे वाटप करणे. आता यामध्ये जे काही संजय गांधी निराधार असतील किंवा जे कोणकोणत्या माध्यमातून डी बी टीद्वारे जे अनुदान शेतकऱ्यांना किंवा इतर समाजातील घटकांना येतं आणि ते जर येत नसेल तर त्या अनुदानाबाबत घरोघर जाऊन ज्यांचं येत नाही त्यांचं वाटप करणे हा सुद्धा कार्यक्रम आहे. त्यानंतर सहा ऑगस्टला शासकीय जमिनीवरील अतिक्रमे निष्कासित करणे व त्या अतिक्रमणमुक्त करणे, तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमानुकूल करणे, सरकार जमा करणे आणि त्याबाबत निर्णय घेणे. आता बऱ्याचशा शेत शा शासनाच्या जमिनीवर अतिक्रमण झालेलं असतं त्या बाबतीत हा निर्णय आहे. त्यानंतर सात ऑगस्टला एम सँड धोरणाची अंमलबजावणी करणे व नवीन मानक कार्यप्रणालीप्रमाणे म्हणजे जी काही एस ओ पी आहे त्याप्रमाणे धोरण पूर्णत्वास नेणे आणि महसूल सप्ताह सांगता समारंभ. आता एम सँड एम सँड म्हणजे जी काही दगडापासून तयार होणारी आता नवीन जी वाळू आहे ते जे धोरण शासनानं राबवलं आहे त्याबाबतचा हा निर्णय आणि जे काही सप्ताह आहे महसूलचा त्याची सांगता सात ऑगस्टला करणे. त्यानंतर सदर महसूल सप्ताह कालावधीत जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख पुणे आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांनी त्या त्या उपविभागाशी संबंधित योजनांच्या अनुषंगाने विशेष शिबिरे कार्यक्रम आयोजित करण्यात यावी. महसूल विभाग, जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांची माहिती विशद करणाऱ्या लघुचित्रफिती म्हणजे लहान छोटे छोटे व्हिडिओ तयार करून विविध प्र प्रसारमाध्यमाद्वारे सदर माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने उचित कार्यवाही करणे. आता मित्रांनो, यामध्ये ज्या काही अडचणी सोडवल्या जाणार त्याचे व्हिडिओ केले जाणार, काय कामं केले याचीसुद्धा माहिती जनतेला द्यायची असं सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. आता हा सविस्तर शासन निर्णय जर तुम्हाला वाचायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण सविस्तर वाचायचा आणि त्याबाबत आपली जी काही प्रलंबित कामं असतील ती या सप्ताहामध्ये करून घ्यायची, असा हा शासन निर्णय आहे. आता शासन निर्णय तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा नक्कीच कमेंट करा आणि मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.